तो आती जो मालमत्ता धारक है जटवाड़ा रोड पे जो है तो जो रास्ता रुंदीकरण होने वाला है, तो आपकी मालमत्ता बाधित होने वाली है, कितने लोगों के जमीन जाने वाली, जगह जाने वाली?
आम्ही सर्वजण मौजे जटवाडा येथील रहिवासी असून आज विनोद पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या आंदोलनासाठी इथे आलेलो आहे. महाराष्ट्र शासनाने संभाजीनगर प्राधिकरणाची स्थापना केल्यानंतर 26 गावांचा समावेश केला, त्याच्यामध्ये जटवाडा हे एक गाव आहे. त्याची रस्त्याची रुंदीकरण करताना हर्सुल जेलपासून ते अगदी ममनापूरपर्यंत जे आहे तर ते त्यांनी मार्किंग केलेलं आहे. सदरील जे आहे तर मार्किंग करत असताना जमिनीचं अधिकरण झालेलं नाही, मोबदला मिळालेला नाही आणि सातबाऱ्यावरील शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरील जमीनसुद्धा कमी झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये एकीकडे रस्ता वाढत चालला आणि एकीकडे लोकांना मानधन नाही किंवा अधिकरणाची प्रक्रियासुद्धा राबवली नाही, प्रत्यक्ष भूसंपादन झालेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही ही प्रक्रिया जी राबवत आहे ती आम्हाला काय म्हणजे न्यायालयीन प्रक्रियेमध्ये बसणारी वाटत नाही. म्हणून आम्ही आता विनोद पाटील यांच्या नेतृत्वाखाली विविध कार्य त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आंदोलन उभं करतोय. आजपासून आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
बरं, या आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही धडा घेणार आहे. याच्या अगोदर कॅमेरेजपासून जालना रोडपर्यंत जे अतिक्रमण जे मालमत्ता धारक तोडण्यात आली त्यांना अक्षरशः नोटीस देण्यात आलेलं नाही. प्राधिकरणच्या नावावर जे तुमची मालमत्ता आता हटवण्यात येणार आहे, तुम्ही याच्या माध्यमातून जे आंदोलनाच्या माध्यमातून काय सरकारला इशारा, प्रशासनाला इशारा देणार आहे?
आम्ही त्यांना प्रशासनाला हे सांगू इच्छितो की आपण जे आहे तर प्रत्यक्ष जमिनीचं भूसंपादन करा, त्यांना मोबदला द्या आणि ज्या गावठाणमध्ये ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये ज्या मालमत्ता बाधित होत आहे त्या बाधित मालमत्तांना नोटीस द्या, त्या लोकांचं म्हणणं ऐकून घ्या, त्यांचे ज्या जागा किती जात आहेत त्याची प्रत्यक्ष पाहणी करा, त्यांना योग्य मोबदला द्या, त्यानंतरच तुम्ही जे तर आधी हे म्हणजे पाडापाडी सुरू करा. विकासाला आमचा विरोध नाही, एकीकडे तुम्ही विकास करताय आणि एकीकडे जे तर शहर आणि गावं जे शहराला लागू नये ती भकास करताय, हे विपरीत आहे, याला आम्ही म्हणजे आमचा विरोध आहे. परंतु विकासाला आम्ही पूर्ण सहकार्य करायला तयार आहे.
याच माध्यमातून तुम्ही संबंधित अधिकाऱ्याला तुम्ही भेटले का, निवेदन वगैरे काही दिलं?
आम्ही जे तर डिव्हिजनल कमिशनर साहेबांना त्यांना निवेदन दिलंय, कलेक्टर साहेबांना दिलं, कार्यकारी अभियंता जे आहेत त्यांना दिलं, रस्ते विकास महामंडळ त्यांना सुद्धा दिलं आणि पोलीस आयुक्त आणि पोलीस कमिशन ग्रामीण पोलीस स्टेशन यांना सुद्धा आम्ही हे दिलंय. आणि त्यामध्ये आम्ही हाच मुद्दा उपस्थित केला की आमच्या अर्जाची शहानिशा करा, आम्हाला मोबदला मिळाला किंवा नाही मिळाला याची शहानिशा करा, त्यानंतर मनुष्यबळ आणि साधन सामुग्री पुरवा, अशी आम्ही त्यांना विनंती केली.
बरं, या रस्ता रुंदीकरणामध्ये हर्सुलपासून जे कोलटाणवाडी जे बमनापूरपर्यंत किती मालमत्ता धारक बाधित होणार आहे?
ममनापूर. आता आमच्या गावामध्ये जर प्रत्यक्ष बघितलं समजा तर प्रत्यक्षमध्ये 120 मालमत्ता बाधित होत आहे, त्यातले त्यात शेतकरी जास्त आहेत आणि त्या शेतकऱ्यांचे म्हणजे त्यांना अगोदर मोबदला नाही, सूचना सुद्धा नाही किंवा रोडची जेव्हा यांनी मार्किंग टाकली, त्या मार्किंगमध्ये त्यांची सहमतीसुद्धा घेतलेली नाही.
बरं, याच्या आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही काय इशारा देणार प्रशासनाला?
प्रशासनाला आम्हाला एवढं सांगायचं आहे, विकास तुम्ही करा, परंतु हे सर्व करत असताना जनतेला विश्वासात घेऊनच हे काम करा, शेतकऱ्यांना विश्वासात घ्या. ते शेती म्हणजे त्यांची प्रमुख ही आहे.
आपलं नाव?
साधन.
तुमचं नाव?
मुस्ताक कदीर पटेल, जटवाडा.
मेरा नंबर लो.
न्याय दो, न्याय दो.